मॉर्निंग मंडळी. तर आज आम्ही चाललेलो आहे Statue of Liberty ला, जे की खूप फेमस अट्रॅक्शन आहे इथलं. आता तर पटकन जाऊन आपली इथली पाच स्टेशनची ट्रेन पकडायची, कारण ऑलरेडी टाइम झालेला आहे. पंचेचाळीस मिनिटाचा वॉक दाखवते लिबर्टी स्टेट पार्कला. This is Jersey City. ते मागे जर बघितलं ना, सगळे तुम्हाला दिसतील असे येलो येलो किंवा थोडेसे ब्राऊन कलरचे झाडांचे कलर झालेले आहेत. फॉल कलर, परफेक्ट टाइम, मस्त दिसतंय. आणि हे कसला कलर एकदम भारी दिसायला लागला. आतापर्यंत असल्या कलरचं झाड नव्हतं बघितलं. वा, म्हणजे लिटरली असा ह्याचे जर पानं बघितले ना आपण, हे बघा कसले दिसत आहेत. वा, प्रॉपर प्रॉपर न्यूयॉर्कवाला फील आहे हा. जे म्हणतो ना आपण फॉल कलर फॉल कलर, हे खरं फॉल कलर आहेत. पोचलेलो आहे आता लिबर्टी स्टेट पार्क एंट्रन्स पाशी. हे पलीकडे एक बिल्डिंग आहे, तिथं मला वाटतं तिकीट किंवा एंट्री काहीतरी आहे. आणि हे खूप मोठे असे वॉल आहेत दोन. हा काहीतरी
You have arrived.
New Jersey, खूप लोकांचे नाव आहे तिथं याच्यावरती. थोडासा म्हणजे हिस्ट्री माहीत नाही याची काय आहे, बट म्हणजे खूप छान दिसतंय. हा व्ह्यू बघा, वा जन्नत. तर आता लाईन सुरू झालेली आहे फेरीला, म्हणजे फेरीच्या आत जाण्यासाठी आम्ही चाललोय फेरीमध्ये. ही फेरी फ्रीडम काय हे, Miss Freedom State City Cruises. हा, स्टेट सिटी क्रुझेस. अच्छा, असं आहे का? म्हणजे हीच क्रूज आहे जी इथून जाते आणि रिटर्न येते, त्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो वेटिंगसाठी वगैरे.
गर्दी झाली आता फेरीवरती, खाली आणि वर, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर फुल झाले सगळं. इकडे सगळे मागं स्कायलाईन दिसते, मस्त. हे आहे एलिस आयलँड. इथे एक म्युझियम आहे आणि म्हणजे हे एक इमिग्रेशन सेंटर होतं आधी, अठराशे नव्वद किंवा असं काहीतरी काळ होता, म्हणजे तेव्हा खूप मोठं इमिग्रेशन सेंटर होतं, जे की आता बंद केलं आहे, म्हणजे म्युझियममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि हा एक आता स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा पार्ट केलेला आहे ह्यांनी. आम्हाला कसं आहे की आता तिकडे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला जायला वेळ होईल म्हणून आम्ही काही तर जात नाहीये. ऋतू, आपण कुठं बसलोय? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाशी. ऋतू, आपण कुठं बसलोय? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाशी. तर हे ही जी साईड आहे ती बॅक साईड आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची. आपण आता फ्रंट साईडला चाललोय. हा स्टॅच्यू जो आहे तो तीनशे फूट काहीतरी टॉल आहे आणि फ्रान्सने दिला होता हा गिफ्ट गिफ्ट म्हणून युएसला, म्हणजे जेव्हा इंडिपेंडन्स झालं त्याच्यानंतर फ्रान्सने दिला होता. आणि काहीतरी अठराशे नव्वदच्या आसपास त्याचं काहीतरी इनॉग्रेशन झालेलं आहे. आणि या स्टॅच्यूच्या जर उजव्या हातामध्ये बघितलं ना तर एक टॉर्च आहे, टॉर्च बिअरर म्हणतात, आणि डाव्या हातामध्ये टॅबलेट आहे, त्याच्यावरती युएसची इंडिपेंडन्सची डेट आहे फोर्थ ऑफ जुलै म्हणून. हा बघून झालं फायनली स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आपलं बघून झालेलं आहे. फोटो काढत होता हा. आता एक्झॅक्टली वाजलेले आहेत इंडियाच्या टाइमनुसार बारा वाजलेले आहेत आणि ऋतूचा birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ritu, happy birthday to you. ऋतूचा birthday statue of लिबर्टीच्या statue of लिबर्टीला bye bye करतोय. तर फेरीमध्ये बसलोय आता आणि आता परत ही फेरी चाललेली आहे बॅटरी पार्कला. बॅटरी पार्कला जाऊन बाकीचे पॉईंट कव्हर करायचे आज, ते चार्जिंग, त्याच्यानंतर म्हणजे डाऊनटाऊन एरियामध्ये आहेत सगळे पॉईंट थोडेसे, Wall Street, Charging bull, त्याच्यानंतर ब्रुकलिन ब्रिज वगैरे इव्हनिंगला करायचा आहे तो कव्हर.
जस्ट आता फेरीमधून उतरलोय. आता हे बॅटरी पार्क आहे, बॅटरी पार्क. इथे काहीतरी पोटा पाण्याचं बघावं लागेल. तर इथे एक रेस्टॉरंट आहे खूप छान, म्हणजे बॉम्बेज म्हणून ऐकलेलं आहे, आमच्या फ्रेंड्सने पण सजेस्ट केलं होतं. तर आता बघू तिथे काही भेटतंय का. तीन तर वाजलेले आहेत ऑलरेडी. आमचा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला खूप वेळ गेला, टोटल तीन तास गेले. ॲक्च्युली दोन तासात व्हायला पाहिजे होतं सगळं, बट ते फेरीला वगैरे वेट करावा लागतो थोडासा, त्यामुळे पण जास्त वेळ लागतो.
Is on the right.
Bombay restaurant, हे रेस्टॉरंट आहे बॉम्बेज इंडिया रेस्टॉरंट. खतरनाक बिल्डिंग दिसते यार, जे आर्किटेक्चर आहे ते क्लास आहे. तर आम्ही आलोय आता जवळ Charging बुलच्या. बाप रे बाप, एवढी मोठी लाईन लागली. हे आहे Charging bull. <laughs> हे बघा लाईन, <laughs> हे लाईन बघा, हे पूर्ण लाईन आहे फोटो घेण्यासाठी. ते व्हिडिओ मध्ये बघितलंय, कायम गर्दी असते इकडे फोटो घेण्यासाठी. हा हा आहे नजारा आणि हा आहे Charging bull. एवढी मोठी लाईन लागलेली आहे Charging bull सोबत फोटो काढण्यासाठी. Charging bull. तर हा जो Charging bull आहे हा एकोणीसशे सत्याऐंशी साली जे मार्केट क्रॅश झालं होतं, स्टॉक मार्केट क्रॅश तिथलं, तर तेव्हा म्हणजे त्याच्यानंतर हे इन्स्टॉल केला होता. आणि हा पूर्ण ब्रॉन्झ आहे, हा जो स्टॅच्यू आहे तो पूर्ण ब्रॉन्झ आहे आणि हा खूप असा फेमस अट्रॅक्शन झालेला आहे त्याच्यानंतर. होतो ना, तर ते म्हणजे हे प्रिंट पण करतात तिथं साईडला. आम्हाला समजलं की प्रिंट पण करतात, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. असं वाटतं एक्झॅक्टली असं न्यूजपेपरमध्ये आलंय म्हणून. Wanted for good behaviour. Wall स्ट्रीटला जात असताना एक चर्च दिसला मागे, ट्रिनिटी चर्च म्हणून. ह्याचा म्हणजे ह्याचं जे आर्किटेक्चर आहे ना बाहेरचं, ते खूपच छान दिसतंय. एकच मिनिट, असं बॅक कॅमेराने दाखवतो, ते खूपच छान दिसला हा.
पाच वाजलेले आहेत जस्ट आता, म्हणजे घड्याळामध्ये टाइम बघितला. आम्हाला वाटलं अंधार पडायला लागलाय व सात वगैरे वाजला काय, बट लिटरली एवढं एवढा अंधार पडलाय की समजेना झालंय. ओ हे बघ, हे New York stock exchange, New York stock एक्सचेंजची building ही मागची. मागं ट्रम्प टावर आहे, ट्रम्पची बिल्डिंग आहे. <laughs> The Trump building लिहिलंय इथे. हा, वॉल स्ट्रीट वरती, एक्झॅक्टली वॉल स्ट्रीट वरती. ते मागे ज्या बिल्डिंग आहेत सगळ्या, चल मागे ज्या सगळ्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज वगैरे. अशी मग अशी एक बिल्डिंग होती न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजची. म्हणजे हे वॉल स्ट्रीटवरती खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. ट्रम्पची एक्झॅक्टली सेंटरमध्ये हो आहे ट्रम्पची. Brooklyn Bridge आहे Brooklyn Bridge, very very famous attraction again. तर आता ब्रुकलिन ब्रिजवरून चाललोय माघारी आणि म्हणजे खूप पाय दुखायला लागले, खूप चाललोय आज, त्यामुळं we are done for the day. Brooklyn ब्रिजवरून आम्ही ज्या इकडे न्यू जर्सीला चाललो होतो, तर जाताना इथं डब्ल्यू टी सीवरूनच जावं लागतं, वर्ल्ड ट्रेड सेंटर. तर ह्याला म्हणजे ऑक्युलस पण म्हणतात. तर हे जे स्टेशन आहे ते किती छान बनवलंय बघा. ह्याचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप आवडलं मला. आणि इथून कसं आहे, हे पाच स्टेशन स्टार्ट होते. अं, पाच म्हणजे तेच इंटरसिटी कनेक्ट करतं हे न्यूयॉर्कला आणि न्यू जर्सीला. तर इकडे पाच ऑप्शन दिसेल, PATH train to New Jersey. तर ऑक्युलस नंतर आम्ही इथं आमच्या हॉटेलच्या जवळ पोहोचलेलो आहे आता. अं, आज म्हणजे खूप थंडी वगैरे खूप वाजली आणि पायाची वाट लागले, अं, चालून चालून खूप पाय दुखायला लागलेत. त्यामुळे आता व्हिडिओ संपवतोय मी इथं. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत जर केलं नसेल तर, आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. तर अं, आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.